नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी महाशिवरात्रीनिमित्त सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. स्वप्नी आसोनी तो जागा झाला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. स्वप्नी असोनी तो जागा झाला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. श्रावण महिन्यात ऐकले मी पुराण, झोपी गेले नारायण. श्रावण महिन्यात ऐकले पुराण, झोपी गेले नारायण. वाहे बेलपान शंकराला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. स्वप्नी असोनी तो जागा झाला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. श्रावण महिन्यात ऐकली मी कहाणी, मागे बाण पुढे हरिणी. श्रावण महिन्यात ऐकली मी कहाणी, मागे बाण पुढे हरिणी. वचन दिले होत्या पारध्याला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. बाळा होती रे मला फार घाई, धावून आले मग तुला नेई. बाळा होती रे मला फार घाई, धावून आले मग तुला नेई. दास तुकड्या सांगे होलीला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला. स्वप्नी असोनी तो जागा झाला, नाद डमरूचा कानी ऐकू आला, नाद डमरूचा कानी ऐकू आला.